नमस्कार. नवरात्रीच्या नऊ दिवसानंतर दसरा हा सण साजरा केला जातो. दुर्गा देवीने महिषासुराचा वध करून असुरांवर विजय मिळवला होता, म्हणून या दिवसाला vijayadashami असे म्हटले जाते. दसरा हा सण म्हणजे vijayadashami हा सण संपूर्ण देशभरात साजरा केला जातो. vijayadashamiच्या सणाला फार महत्त्व आहे. vijayadashamiच्या दिवशी मर्यादा पुरुषोत्तम श्रीरामांनी लंकापती रावणाचा वध करून लंकेवर विजय मिळवला होता. अश्विन शुद्ध दशमीला दसरा हा सण साजरा केला जातो. नवरात्राची सांगताही याच तिथीला दुर्गा विसर्जनाने केली जाते. नऊ दिवसाच्या नवरात्र उत्सवाची सांगता दसरा या सणाने होणार असते. साडेतीन मुहूर्तांपैकी एक असलेल्या या दिवशी अनेक शुभकार्य केली जातात. नवीन वस्तू, घर, गाडी खरेदीसाठी हा दिवस शुभ मानला जातो. तसेच vijayadashami निमित्त सोनं खरेदीसाठी लोक मोठ्या प्रमाणावर गर्दी करत असतात. अश्विन शुद्ध दशमी तिथी आणि दुष्ट प्रवृत्तींवर विजय मिळवल्याचा हा दिवस म्हणून vijayadashami या नावाने ओळखला जातो. तसेच या दिवशी रावण दहनासह सरस्वती पूजन आणि शस्त्रपूजनही केले जाते. तसेच या दिवशी आपट्यांच्या पानांना विशेष महत्त्व असते, त्यामुळे या आपट्याच्या पानांचीही पूजा केली जाते आणि आपट्याची पाने एकमेकांना देऊन दसऱ्याच्या शुभेच्छा दिल्या जातात. त्यानंतर ही आपट्याची पाने सोने म्हणून लुटली जातात. तर ही आपट्याची पाने एकमेकांना दसऱ्याच्या दिवशी सोने म्हणून का दिली जातात, त्यामागचे कारण काय आहे, आपट्याच्या पानांचे महत्त्व आणि फायदे काय आहे, हा एक हा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे. तर त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे किंवा तुम्ही आय बटनला देखील चेक करू शकता. त्यानंतर दसरा हा दिवस साडेतीन मुहूर्तांपैकी एक असल्याने संपूर्ण दिवस हा पूजनासाठी शुभ मानला जातो. त्यामुळे आपण दसऱ्याच्या दिवशी सरस्वती पूजन आणि शस्त्रपूजन कसे केले जाते ते आपण बघूया. पाटी किंवा वहीवर सरस्वतींचे प्रतिकात्मक चिन्ह काढा. एका पाटावर किंवा चौरंगावर लाल वस्त्र अंथरून घ्यायचे आहे आणि त्यावर आपण साकारलेले म्हणजे साकारलेले सरस्वतीचे चिन्ह ठेवायचे, म्हणजे पाटी किंवा वही ठेवायची. जर तुमच्याकडे सरस सरस्वतीची मूर्ती किंवा फोटो असेल तर तो देखील तुम्ही ठेवू शकतात. त्यासोबत मुलांच्या अभ्यासाची पुस्तके मांडा. सध्याच्या डिजिटल युगात लॅपटॉप किंवा कम्प्युटरच्या माध्यमातून काम केले जाते, त्यामुळे आपण त्याचीही पूजा केली जाते. त्याचबरोबर तुम्हाला ज्या गोष्टीतून ज्ञान मिळत असेल, ज्या तुम्हाला गोष्टी आवश्यक वाटत असेल त्या देखील तुम्ही मांडू शकतात. आणि त्याचबरोबर त्याच्या शेजारी तुम्ही एका तांदूळाच्या राशीवर एक कळस मांडू शकतात, म्हणजे कळस ठेवायचा, त्यावर पाच विड्याची पाने आणि त्यावर नारळ ठेवला जातो. अशा प्रकारे कळस स्थापन स्थापन करायचा आहे. आणि नंतर त्यावर हळद या सर्व वस्तूंवर म्हणजे वह्या पुस्तकांवर, त्यानंतर कम्प्युटर जे काही तुम्ही वस्तू मांडलेल्या असतील त्यावर हळद, कुंकू, अक्षता व्हायच्या, फुलं व्हायचे आहे, दिवा अगरबत्ती ओवाळून नमस्कार करायचा आहे. आणि सरस्वती कला आणि विद्येची देवता असल्याने दसऱ्याच्या दिवशी वाद्यांचीही पूजा केली जाते.
त्या त्याचबरोबर शस्त्रपूजनाची परंपरा ही पांडवांपासून सुरू झालेली आहे. सरस्वती पूजनासोबत शस्त्रपूजन करण्यासाठी त्याच पाटावर किंवा चौरंगावर शेजारी घरातील शस्त्र म्हणजे सुऱ्या, विळी, स्क्रू स्क्रूड्रायव्हर, पक्कड इत्यादी वस्तू मांडून त्यावरही हळद, कुंकू, अक्षता वाहा, फुलं वाहा, दिवा, अगरबत्ती ओवाळा आणि सोबत एखादा गोड पदार्थ किंवा साखर यांचा नैवेद्यही दाखवला जातो. तसेच दसऱ्याच्या दिवशी या आपट्याच्या पानांना खूप सारे महत्त्व आहे, म्हणून पाटावरच शेजारी आपट्याच्या पानांची जोडी ठेवून त्याचीही हळद, कुंकू, अक्षता वाहून पूजा केली जाते आणि अशा प्रकारे दसऱ्याच्या दिवशी शस्त्रपूजन आणि सरस्वती पूजन केले जाते. संपूर्ण भारतात दसऱ्याचा सण हा मोठ्या आनंदात आणि उत्साहात साजरा केला जातो आणि त्यानिमित्ताने दारात रांगोळी काढली जाते, तोरणमाळा लावल्या जातात. तसेच आपल्या वाहनांची वाहने स्वच्छ धुवून वाहनांचीही पूजा केली जाते आणि अशा प्रकारे हे दसऱ्याच्या दिवशी या सर्व पूजा केल्या जातात. तुम्हाला सर्वांना दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करून चॅनल सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.